वरणगाव शहरात अचानक जोरदार पावसाचा कहर. वरणगाव शहरासह परिसरात सायंकाळी 7:30च्या सुमारास अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटासह कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. पावसात अडकलेली वाहने, पाण्याने भरलेले रस्ते. एक तासाहून अधिक काळ पावसाचा जोर कायम राहिला. रस्ते जलमय झाले असून नदी, नाल्यांमध्ये पाण्याचा प्रचंड साठा झाल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. अनेक ठिकाणी वाहनांची हालचाल ठप्प झाली आहे. शेतात पाणी साचलेले, नुकसान झालेले केळीचे बागायती शेतकऱ्यांसाठी हा पाऊस धोकादायक ठरला आहे. विशेषतः केळी पिकासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतशिवारात साचलेल्या पाण्यामुळे पुढील काही दिवसामध्ये अजून नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. घरात पाणी शिरलेले लोक घराबाहेर उभे. या अचानक आलेल्या पावसामुळे अनेक घरांमध्ये तसेच दुकानांमध्ये पाणी शिरले. स्थानिक नागरिकांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सिद्धेश्वर नगरमध्ये पडलेली भिंत. सिद्धेश्वर नगरमध्ये एका घराची भिंत पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत संसार उद्ध्वस्त झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. Varangaon Live, Suresh Mahale.
आता होईल लवकर ग्रामपंचायतचं काम लवकर. पुढे बी गेली चालते तू आणि कोण काय. आता दिसतंय का बरोबर? कुठं चालली तू? आहे बापा का जाऊ नको.